नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये आता वाटप झालेले आहेत. तुमच्या खात्यामध्ये सुद्धा जमा झालेले आहेत. महाराष्ट्रातील अनेक जिल्हे, अनेक तालुके आहेत की त्या तालुक्यांमध्ये हे पैसे वाटप झालेले आहेत. तुम्हाला पैसे आले आहेत किंवा नाही सर्वांनी कमेंट्स टाकायचे आहेत. तुमच्या बँकेमध्ये किंवा तुमच्या मोबाईलमध्ये मेसेज आला आहे किंवा नाही हे चेक करायचं आहे. कारण मित्रांनो, ही अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी आपण या अगोदर सुद्धा अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की सहा तारखेला हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होतील आणि अखेर शेवटी सहा तारीख आली आणि सहा तारखेपासून साडेबारा वाजेपासून हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे ही बातमी अतिशय महत्त्वाची आहे. छोटी व्हिडिओ बनवण्याच्या उद्देशाने या ठिकाणी मी आलेलो आहोत. कारण मित्रांनो, संध्याकाळी आपण डिटेलमध्ये व्हिडिओ बघणार आहोत, परंतु ही छोटीशी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही व्हिडिओ बनवलेली आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवा. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अनेक लोकांचे पैसे खात्यात जमा सुद्धा झालेले आहेत. अनेक लोकांनी स्क्रीनशॉट आपल्याशी शेअर केलेले आहेत. तुम्ही सुद्धा तुमच्या मोबाईलमध्ये चेक करायचं आहे की पैसे आले आहेत किंवा नाही. बँकेमध्ये जाऊन सुद्धा तुम्हाला चेक करायचे आहेत पैसे आलेले आहेत किंवा नाही. त्यामुळे या व्हिडिओच्या कमेंट्समध्ये सर्वांनी सांगायचं आहे की मला पैसे आले, कोणाला पैसे आलेले नाहीत, कोणत्या तालुक्यांमधून तुम्ही बोलता, कोणत्या जिल्ह्यामधून बोलता, सर्वांनी कमेंट्स टाकायचे आहेत. मित्रांनो, अतिशय आनंदाची आणि मोठी अपडेट या ठिकाणी घेऊन आलोय. त्यामुळे ही व्हिडिओ, ही माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.